हे आहे आपल्या हक्काचं न्यूज स्टेशन. मी संतोष रोकडे आपणास आजच्या बातम्या देत आहे. खरा तोची एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे. कारण माणुसकी आहे तर सर्व काय आहे आणि म्हणून माणसाने माणुसकी विसरली नाही पाहिजे. ग्रामशक्ती वेलफेअर फाउंडेशन व वरद हाईट्स अंबाजोगाई यांच्या वतीने 51 ब्लँकेटचे वाटप करण्यात आले. महाराष्ट्र लोक विकास मंचचे सचिव प्राध्यापक भागवत गोरे, श्री शैलेश गुरव, उत्तरदायित्व NGO foundation Maharashtra व ग्रामशक्ती वेलफेअर फाउंडेशन अंबाजोगाई यांच्या संयुक्त विद्यमाने 51 ब्लँकेट्सचे वाटप अंबाजोगाई बसस्टँड परिसरात करण्यात आले. सध्या थंडीची लाट वेगाने वाढत आहे. अनेक बेघर लोक, बौद्धिक दिव्यांग असलेल्या व्यक्ती, मर्यादित साधनांसह दररोज प्रवास करणारे, जगण्यासाठी भीक मागणारे लोक, बसस्टॉपवर थरथर कापणारे, सरकारी रुग्णालयात उपचार घेणारे, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील रुग्ण व झोपडपट्टीत राहणारे कुटुंब कडाक्याच्या हिवाळ्याच्या थंडीचा सामना करताना दिसत आहे.
इकडे बाबा, इकडे. म्हणजे असं होऊ नये की एखादे चांगले पॅसेंजर आहेत आणि त्यांनाच द्यायला इकडे या दादा.
या त्यांचा कमालीचा संघर्ष आपणास पाहायला मिळत आहे. ब्लँकेट वाटण्याचे संस्था कार्य करत आहे. रात्री 10 ते 12 या वेळेत थंडीने गारठलेल्या लोकांना छोटासा ऊब देण्याचा प्रयत्न या ठिकाणी करण्यात आला.
महाराष्ट्र लोकविकास मंच चे सचिव भूमिपुत्र वाघ सर, तसंच उत्तरदायित्व NGO foundation Maharashtra आणि ग्रामशक्ती वेलफेअर फाउंडेशन अंबाजोगाई, वरद हाईट्स, तथागत चौक, अंबाजोगाई या संस्थेच्या वतीनं या ठिकाणी आज गरीब लोक, कष्टकरी लोक, प्रवास थंडीनं आज 10च्या आतमध्ये पारा आणलेला आहे आणि हे लोक खूप गारठलेले आहेत आणि या लोकांना एक मायेची ऊब देण्याचा प्रयत्न आमच्या वरद हाईटचे अध्यक्ष आदरणीय पाथरकर काका, माहेर स्टील सेंटरचे संस्थाचालक, या ठिकाणी माहेर स्टील सेंटर या ठिकाणी अंबाजोगाई या ठिकाणी कार्यरत आहे.
या ब्लँकेट वाटप कार्यक्रम प्रसंगी ग्रामशक्ती वेलफेअर फाउंडेशन अंबाजोगाई संस्थेचे अध्यक्ष ज्योतिराम सोनके, सचिव भागवत गोरे, प्राध्यापक संतोषजी रोकडे, अमित शिनगारे, वरद हाईट सोसायटीचे अध्यक्ष व मनोहर स्टील सेंटरचे प्रमुख पातरकर विद्याधर काका, हनुमान विद्यालय घारगावचे सहशिक्षक मोहम्मद अब्दुल वाहेद, बापू सरवदे मामा यांच्या हस्ते गरीब व गरजू व्यक्तींना मोफत ब्लँकेटचे वाटप करण्यात आले. धन्यवाद.
तसंच अब्दुल सर या ठिकाणी मोहम्मद अब्दुल सर, सहशिक्षक घारगाव, तसंच प्राध्यापक शिंगारे सर, प्राध्यापक संतोषजी रोकडे सर यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी आज आम्ही हा छोटेखानी कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे आणि या लोकांना एक मायेची ऊब देण्याचा प्रयत्न करत आहोत. आजच्या या कार्यक्रम प्रसंगी प्राध्यापक भागवत गोरे सर, तसंच शैलेशजी गुरव सर, सहशिक्षक ज्ञान प्रसार विद्यालय मोहा यांनी या उपक्रमासाठी आर्थिक सहाय्य थोडंसं आम्हाला उपलब्ध करून दिलं. समाजातील गोरगरीब लोकांना या ठिकाणी आज मदतीची गरज आहे आणि या उपक्रमातून आपण या ठिकाणी एक छोटासा प्रयत्न करत आहोत की या लोकांना मायेची ऊब भेटावी, यांना आपलं घर जवळ करता यावं. घरापासून हे लोक अल्प सामानासह प्रवास करत आहेत, म्हणून यांना आम्ही थोडंसं सहकार्य करण्याचा हा एक प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे. ग्रामशक्ती वेलफेअर फाउंडेशन अंबाजोगाई पूरग्रस्त लोकांनाही या ठिकाणी धाराशिव जिल्हा असेल, आपला अंबेजोगाई तालुका असेल, या ठिकाणी पूरग्रस्त लोकांनाही मदतीचं या ठिकाणी मदत केलेली आहे. तसंच यापुढेही अनेक गरजू आणि होतकरू लोकांना या ठिकाणी मदत करण्यासाठी आम्ही तत्पर आहोत. आताच जूनमध्ये दप्तरांचे वाटप ग्रामीण भागातील गरजू आणि गरीब विद्यार्थ्यांसाठी आमच्या संस्थेमार्फत झालेला आहे. आज हा छोटासा उपक्रम या माऊलींना आम्ही या ठिकाणी वंदन करतो की थोडंसं आम्ही थोडीशी ऊब देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि या सर्व मंडळींच्या समाजातील दानशूर व्यक्तींच्या मदतीने या ठिकाणी ही मदत या लोकांपर्यंत आम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. आम्ही रगदान उत्सव 8 दिवस साजरा केला. यामध्ये लोकांनी आपल्या घरातील स्वच्छ धुतलेली नवीन रग असेल ती द्यावी, परंतु या ठिकाणी सर्व नवीन रगी आम्ही दुकानातनं उपलब्ध झालेल्या आहेत. सर्व दानदात्यांनी जुनी न देता नवीन रग या ठिकाणी देऊन या लोकांची ऊब भागवण्याचा या ठिकाणी ऊब थंडीपासनं या कडक थंडीमध्ये हे लोक या फरशीवरती आपणाला झोपलेले आढळतात. हे आम्हालाही या ठिकाणी थोडंसं असह्य झालं. चांगल्या घरात राहूनही आपणाला या ठिकाणी हुडहुडी भरते. मग या बिचाऱ्या लोकांना थोडीशी ऊब द्यावी हा एक प्रामाणिक प्रयत्न ग्रामशक्ती वेलफेअर फाउंडेशन अंबाजोगाई या संस्थेच्या वतीनं आम्ही करण्याचा प्रयत्न केलेला आहे. धन्यवाद.
मी पाथरकर अंबाजोगाई, भांड्याचा व्यवसाय माझा. आज यांच्या संस्थेप्रमाणे ब्लँकेट वाटप केलेलं आहे.